वाहनांमध्ये घरगुती गॅस रिफिलिंग करणारा ताब्यात. येवला, नाशिक ग्रामीण. वाहनात अवैधरित्या घरगुती गॅसची रिफिलिंग करणाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडल्याची घटना घडली. शाहिद वाहिद खान असे संशयिताचे नाव असून त्यास नांदगाव रोड भागातून ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत 19 गॅस सिलेंडर, गॅस भरण्यासाठी लागणारी इलेक्ट्रॉनिक मोटर, वजन काटा असा 83,600 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. शाहिद वाहिद खान याने विविध गावातील ग्राहकांच्या नावावर असलेले घरगुती LPG gas cylinder जमा करून त्याचा व्यावसायिक वापर केला. ही कारवाई येवला शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. कारवाई दरम्यान विविध कंपन्यांच्या गॅस सिलेंडरचा समावेश असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, सागर काकड, पोलीस शिपाई कापसे यांच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.